नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सध्या होळी आलेली आहे. होळीला वेगवेगळ्या प्रकारचे चिप्स, कुरकुरे, नमकीन पदार्थ तुम्ही बनवलेच असतील, तरीसुद्धा बटाटा चिप्स, केळी चिप्स मुलांना खूपच आवडतात. सध्या तर मार्केटमध्ये तसेच रोडच्या साईडलासुद्धा अनेक स्टॉलवर बटाटा चिप्स, केळी चिप्स आरामात मिळून जातात. परंतु घरी बनवलेले चिप्स हे शुद्ध तेलामध्ये तसेच हायजेनिक असतात. बाहेरील खायला मुलांना द्यायला नकोसं वाटतं. अशा वेळेस तुम्ही अगदी दहा मिनिटात हे चिप्स घरी बनवू शकाल. तुम्हाला हव्या त्या क्वांटिटीमध्ये बनवा, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. चला तर मग झटपट असे बटाटा चिप्स कसे बनवायचे ते पाहूया. बटाटा चिप्स बनवण्यासाठी मी येथे तीन ते चार मोठे मोठे बटाटे घेतलेले आहे. ते पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्याला काही माती वगैरे लागलेली असेल ते निघून जाईल. त्यानंतर आपण याची साल काढून घ्यायची आहे. सर्व बटाट्यांची मी साल काढून घेतलेली आहे. साल काढून झाल्यानंतर ते पाण्यातच ठेवलेले आहे, त्यामुळे ते काळे पडतील नाही. यानंतर आपल्याला एक मोठं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपण या बटाट्यांचे चिप्स पाडून घेणार आहोत. मार्केटमध्ये याप्रमाणे हे चिप्स करण्याची किसणी भेटते, याने तुम्ही आरामात चिप्स बनवू शकता. तर आपल्याला याचप्रमाणे चिप्स पाडून घ्यायचे आहेत. चिप्स पाडत असताना आपल्याला वरून खाली बटाटा घासत न्यायचा आहे, त्याला वर खाली न करता याप्रमाणे तुम्ही दाखवताय याप्रमाणे चिप्स पाडले तर अगदी एकसारखे पातळ असे चिप्स बनतील. हे बघा, आपले खूप सारे असे चिप्स बनलेले आहे. आता हे मी पाण्यातच ठेवले, कारण आपण हे पाण्याच्या बाहेर ठेवले तर ते काळे किंवा लाल पडू शकतात. याकरता बटाट्याचे चिप्स हे पाण्यातच घा करावे. आता यानंतर आपल्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हे बटाटे चिप्स घालून घ्यायचे आहे. इकडे बाजूला मी एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेले आहे. बटाटा चिप्स दोन ते तीन वेळा स्वच्छ धुतल्यामुळे त्यातील स्टार्च कमी होऊन आपले बटाटा चिप्स छान कुरकुरीत होतात. हे बघा, पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये हे चिप्स घालून घ्यायचे आहे. बटाटा चिप्स सर्व घालून झालेले आहे. त्यामध्ये आपण एक चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे आपल्या चिप्सना छान चव येते. आपण वरून कितीही मीठ टाकलं तरी जी चव यायची आहे ती ही स्टेप केल्याने छान एकदम बेस्ट चव येते. यानंतर फक्त एकच मिनिटाकरता आपल्याला हे उकळायचं आहे.
एका मिनिटानंतर लगेच आपण हे पाण्यामधून झाऱ्याच्या साहाय्याने नि पाणी काढून घेऊन ते एका चाळणीमध्ये घालायचं आहे. चाळणी चाळणीमधून त्याच्यातील पाणी निथळून झाल्यानंतर आपण हे पंधरा मिनिटाकरता फॅनखाली सुकवून घेणार आहोत. त्याकरिता एक कॉटनचा कपडा अंथरून घेतला आहे. त्यावरती हे चिप्स मी थोड्या वेळाकरता पसरवून घेत आहे. हे ग बघा, पंधरा ते वीस मिनिट झालेले आहे. आता या चिप्सचे पाणी आहे ते थोडे सुकलेले आहे, ते थोडे कोरडे झालेले आहे. बिलकुल कोरडे करायचे नाही, थोडेसे आपल्याला हे ओलसरच ठेवायचे आहे. यानंतर कढईमध्ये तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. हे बघा, तेल छान कडकडीत गरम झालेले आहे. त्यामध्ये एक एक करून जेवढे येतील तेवढे चिप्स घालून घ्यायचे आहे. एक ते दीड मिनिट आपल्याला गॅस थोडा मोठाच ठेवायचा आहे. त्यानंतर थोडे बुडबुडे कमी व्हायला सुरुवात झाली की गॅस मीडियम करायचा आहे. मीडियम गॅसवर छान कुरकुरीत होईपर्यंत हे चिप्स तळून घ्यायचे आहे. हे बनवायला खूपच सोपी आहे. तुम्ही आरामात एकटे जरी असाल तरी भरपूर चिप्स तुम्ही बनवू शकता. बनवायला पण खूप सोपी आहे आणि हे चिप्स तोंडामध्ये टाकताच अगदी विरघळून जातात. लहान मुलांच्या तोंडाला तर पाहताच क्षणी पाणी सुटतेच सुटते, पण मोठेसुद्धा हात आवरू शकतील नाही इतके चविष्ट हे चिप्स बनतात. तुम्ही खायला सुरुवात केली तर प्लेट संपल्याशिवाय तुमचा हात थांबणार नाही, इतके स्वादिष्ट बनतात. हे बघा, किती सुंदर असे आपले चिप्स बनलेले आहे. आता हे आपण एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. यानंतर राहिलेले चिप्ससुद्धा याचप्रमाणे आपण तळून घेणार आहोत. येथे तुम्ही बघू शकता किती सुंदर पांढरे शुभ्र आणि छान कुरकुरीत अगदी कमी तेलकट असे हे चिप्स बनलेले आहे. याप्रमाणे मी खूप सारे असे चिप्स तळून घेतलेले आहे. आता यावरती आपण चवीनुसार लाल तिखट आणि थोडं मीठ घालून ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही मुलांना हे खायला देऊ शकता. येथे तुम्ही बघू शकता त्याचा रंग आणि त्याचं टेक्स्चरसुद्धा बघू शकता. अजिबात तेलकट झालेले नाहीत, छान खुसखुशीत असे तोंडात टाकताच विरघळणारे बटाटा चिप्स आपले बनलेले आहे. आता होळी पण जवळ आलेली आहे. तुम्ही हे मुलांना नक्कीच बनवून देऊ शकता. मुलांना पण खूप आवडतील आणि मुलं बाहेरचे खाण्यापासून सुद्धा वंच दूर राहतील. तर मग तुम्ही हे बटाटा चिप्स यावर्षी नक्कीच बनवून बघा, तुम्हाला पण खूप आवडतील.